नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी कामठा या गावामध्ये आलेला आहे. या गावचा मित्रांनो बैल बाजार आहे. तर आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवारचा हा आठवडी बैल बाजार आहे मित्रांनो. या बाजारामध्ये शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे टॉप क्वालिटीचे बैल येतात या बाजारामध्ये. तर तुम्हाला संपूर्ण या बैलाची काय आजचा बाजारभाव आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि मागच्या हप्त्याचा शनिवारचा कामठा बैल बाजार कोणी पाहिला नसेल तर आपल्या Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल जाऊन तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला संपूर्ण सुरुवातीला शेतकऱ्याचे बैल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि व्यापाऱ्याचे पण बैल आलेले आहेत. व्यापाऱ्याचे पण बैल एकाच व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता खूप चांगला आज बाजार भरलेला आहे. तर संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याचे बैल मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता खूपच चांगले मित्रांनो बैल बाजारामध्ये आलेले आहेत. तुमचं जोड हे जोड कोणाचं हो? तुमचं आहे तुमचं आहे. तर मित्रांनो पाहू शकता टॉप क्वालिटीचे बैल या आपल्या कामठा बैल बाजारामध्ये येतात. तर तुम्हाला संपूर्ण बैलाचे मी व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये अर्धा एक घंट्याचा व्हिडिओ होईल मित्रांनो. आज खूप जास्त बैल आलेले आहेत बाजारामध्ये. तर दादा काय सांगली किंमत त्याची? नव्वद हजार का? दाताला कसे आहेत?
चार दात आहे, सहा दात.
चार दात सहा दात आहे का? गाव कोणतं आहे तुमचं? कि किंमत किती म्हणली? नव्वद हजार रुपये किंमत सांगायची. कामाची गॅरंटी? कामाची संपूर्ण गॅरंटी. तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ अठरा झिरो दोन डबल झिरो.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना? थोडीफार मित्रांनो कमी जास्त होईल. तर पाहू शकता मित्रांनो जोड एकच नंबर आहे. मित्रांनो व्यापाऱ्याचा पण बैलाचा व्हिडिओ मी एक स्पेशल व्हिडिओ करणार आहे. आणि शेतकऱ्याचे पण आज खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत बाजारामध्ये. संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याचे बैलाचा एका पर्सनल व्हिडिओ येणार आहे. तुम्ही आज पाहू शकता आपल्या Akash Suryawanshi चॅनलवर आणि फेसबुकच्या पेजवर पण जाऊन तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो पाहू शकता एकच नंबर शेतकऱ्याचा जोड आलेला आहे. दादा काय किंमत सांगली याची?
नव्वद नव्वद.
दाताला कसे आहे? दाते आलेत का? कामाची संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण.
गाव कोणतं आहे तुमचं?
कुपटी.
कुपटीचे आहेत मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव सव्वीस ब्याऐंशी एकोणऐंशी त्रेसष्ट.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना मित्रांनो?
थोडी.
सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. तर पाहू शकता कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. कुपटी या गावच्या शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो. पाहू शकता. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मित्रांनो पाहू शकता टॉप क्वालिटीचे लाल खंदार गो- गोरा आपल्या बाजारामध्ये आलेला आहे, कामठ्या बाजारामध्ये. काका काय सांगली किंमत त्याची?
याचे प पन्नास हजार.
पन्नास हजार का? दाताला कसं आहे?
चार हजार.
दाताला चार आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी काका?
कामाची फुल गॅरंटी.
गाव कोणतं आहे तुमचं?
जाम.
जाम या गावचे आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस एकोणीस अठ्ठावीस झिरो पाच.
हां हां शांत आहे ना?
हो, शांत.
तर मित्रांनो शांत आहे. कोणाला पाहिजे असेल लाल खंदार गोरं तर का काकाचा नंबर दिलेला आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हाईटला पण मित्रांनो एक नंबर गोरा आहे. कामाची संपूर्ण का- कामाची खात्री आहे, गॅरंटी आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याच्या या ठिकाणी पण जोड एक नंबर आलेला आहे. अंगात पण हाईटला पण. हा, काका दाताला कसं आहे हो?
दोन दोन दात.
दाताला दोन दोन आहे मित्रांनो. काय किंमत काय म्हणले?
एक लाख पाच.
एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. हा, कामाची संपूर्ण गॅरंटी.
सगळी सगळी सगळी.
गाव गाव कोणतं म्हणले तुमचं?
भांडेगाव, तालुका जिल्हा हिंगोली.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट एकावन्न बासष्ट बहात्तर.
हां किंमत थोडी कमी होईल ना सौद्यामध्ये? तर मित्रांनो किंमत थो- सौद्यामध्ये कमी जास्त होईल. तर पाहू शकता तुम्ही शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी लहान शेतकरी असले कोणी तर या ठिकाणी लहान मापाचे बैल तुम्हाला कामठ्या बैल बाजारामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही शनिवारचा कामठ्या बैल बाजारामध्ये तुम्ही येऊ शकता. काका किंमत काय सांगली व्हायची?
यायचे पंच्याहत्तर.
दाताला कसं आहे?
दोन दोन.
दाताला दोन दोन आहे. कामाची गॅरंटी संपूर्ण गॅरंटी.
हा, कामाची गॅरंटी. हो.
तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट अठरा सत्त्याण्णव नव्वद.
हां गाव कोणतं म्हणले तुमचं?
वारकवाडी तामसा.
तर किंमत सौद्यामध्ये कमी जास्त होईल ना?
हा, होईन होईन.
तर मित्रांनो लहान मापाचा जोड आहे. तर दाताला कशी म्हणली?
दोन दोन.
दाताला दोन दोन आहे मित्रांनो. नवटगोरी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता आज मित्रांनो टॉप क्वालिटीचे बैल शेतकऱ्याचे आलेले आहेत. संपूर्ण का कामाची गॅरंटी बैलाची आहे. काय सांगली किंमत त्याची?
याचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये किंमत सांगायला. दाताला कसं आहे?
दाताला कडदात.
दाताला कडदाते मित्रांनो. अं, तुमचं गाव कोणतं आहे?
वारकवाडी.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट एक्क्याण्णव शेहेचाळीस एकाहत्तर.
किंमत किती म्हणली?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार किंमत सांगायला तर कामाची गॅरंटी संपूर्ण?
कामाची पक्की.
कामाची मित्रांनो प कामाला पक्के आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काका तुमचा जोड आहे ते काय सांगितलं किंमत त्याची?
नाही, ती आपलाच याची एक पाच सांगा.
एक लाख पाच हजार किंमत सांगायला. दाताला कसं आहे?
दाताला कडदात येते.
दाताला मित्रांनो कडदाती आहे, पाहू शकता. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे.
दाती.
दाताला कडदाती आहे. किंमत किती म्हणजे? एक लाख पाच हजार किंमत सांगली. अं, तुमचा एकदा पुन्हा नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट एक्क्याण्णव शेहेचाळीस एकाहत्तर.
हां तर मित्रांनो या जोडीचा नंबर दिलेला आहे, दोन्ही जोड्या दादाचे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो ह्या बाजार कामठ्या बाजारामध्ये तुम्हाला लहान गोरी पण पाहायला भेटणार आहेत. अवधात आहे का? आव अवधामध्ये वस्त्र आहे मित्रांनो. काय सांगली हो किंमत याची?
वीस हजार.
वीस हजार किंमत सांगायला तर प- कामाला भेटूल का याला? नाही का? गाव कोणतं आहे तुमचं?
सांडस.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस पस्तीस अठ्ठावीस एकोणीस.
हां हां किंमत कमी होईल ना? शांत आहे की? शांत आहे मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता कामठ्या बाजारामध्ये खूप त- चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो गोरे आलेले आहेत. तर काका काय सांगली हो किंमत याची? साठ हजार का? हां दाताला कसं आहे? अवधातामध्ये कामाला लावलं का याला? नाही का? कशात लावलं नाही? किंवा थोडी कमी जास्त होईल ना?
तर तुमचा फोन नंबर सांगा.
इकडे गेला घेऊ.
गाव कोणतं म्हणले तुमचं?
गवळे येळगाव.
तर मित्रांनो पाहू शकता असे कामठा बैल बाजारामध्ये या क्वालिटीमध्ये गोरे येतात. तर कोणाला खरेदी करायची असे असेल तर तुम्ही शनिवारचा हा बाजार असतो, त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता खरेदी करण्यासाठी. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण मी शेतकऱ्याचे बैल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ह्या पाहू शकता तुम्ही एकच नंबर जोड आलेला आहे मित्रांनो बाजारामध्ये. काका किंमत काय सांगली हो?
एकवीस.
एक लाख वीस हजार किंमत सांगाल. दाताला कशी आहे?
सहा दहा.
कामाला पेटवलं का? म्हणजे कामाला कामाची संपूर्ण गॅरंटी आहे?
लावून देऊ का आला बी संपूर्ण गॅरंटी.
कामाला मित्रांनो संपूर्ण गॅरंटी आहे. तर पाहू शकता तुम्ही. गाव कोणतं आहे तुमचं?
येईल की जे
एलकीचे आहेत मित्रांनो, एलकी हे गाव आहे, त्या गावचे शेतकऱ्या जोड आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होऊन जाईन थोडीफार.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार बेचाळीस झिरो सहा नव्वद.
तर मित्रांनो पाहू शकता जोड एकच नंबर आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर किंमत सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. आज मित्रांनो खूपच मोठा बाजार भरलेला आहे, खूप जास्त बैल या बाजारामध्ये आलेले आहेत. तर मित्रांनो पाहू शकता हे पण शेतकऱ्या जोड आहे. दाता दाताला कसं आहे हो? दाताला सहा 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 दाताला मित्रांनो. तर पाहू शकता मी दाताला सहा सहा आहे.
प्लस घ्यायचा.
चार चार आहे, चार आहे.
हे चार आहे, हे चार आहे. पाच.
तर हे पण चार आहे ना?
हम्म भाटेगाव.
तर गाव कोणतं तुमचं काका? भाटेगावचे आहेत मित्रांनो. किंमत काय म्हणली? एक लाख चाळीस हजार किंमत सांगायला. कामाला समा कामाला संपूर्ण गॅरंटी.
अहो लावून देतो सगळे कामाला.
तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो तेवीस सात आठ नऊ.
हां, किंमत कमी जास्त होईल सौद्यामध्ये मित्रांनो, सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल.
हो हो कमी जास्त.
तर पाहू शकता चार चार दातामध्ये जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कामाला संपूर्ण गॅरंटी आहे. तर एलकी गाव भाटे भाटेगावचे आहेत मित्रांनो, भाटेगावचं उमरी भाटेगावचे शेतकरी जोड आहे.
भाटेगाव.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता काळ्या कलरमध्ये जोड आपल्या कामठ्या बाजारामध्ये आलेला आहे. लहान मापाचे जोड मित्रांनो या ठिकाणी या बाजारामध्ये खूपच येतात. दादा किंमत काय सांगली याची?
पासष्ट.
पासष्ट हजार. दाताला कशी आहे दोन्ही?
हे दोन दात यावतात.
पलीकडेच मित्रांनो अवजात आहे, अलीकडे अलीकडे दोन दातामध्ये आहे. कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी, वकराला गाडी लावली आहे.
गाडी वगैरे लावलेला आहे. गाव कोणतं आहे?
पांघरा शिंदे.
पांगरा शिंदेचा आहे मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल ना?
हो, कमी.
तुझा फोन नंबर सांग दादा.
शहात्तर वीस शहात्तर वीस एकाहत्तर शहात्तर एकोणऐंशी.
हां, किंमत कमी जास्त होईल ना?
हा होईल.
तर मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या बाजारामध्ये लहान मापाचे बैल तुम्हाला पाहिजे असेल तर भेटून जातील. लहान शेतकऱ्यासाठी खूपच चांगली बैल आहे ते. का कोणाची जोड आहे?
ते मालक नाही इथं.
नाहीत का?
आपलं नाव इंगोले.
तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला मी जोड सांगलेला आहे, चार चार दातामध्ये आहे. एक लाख किती चाळीस हजार ना? एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगली होती मित्रांनो. ही संपूर्ण माहिती विचारलेली आहे. तर भीमराव इंगोळे यांचा भा भाटेगावचे मित्रांनो शेतकऱ्या जोड आहे.
इंगोले.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मित्रांनो मला खूपच कमेंट आलेले आहेत. अं, लाल खंदार गोरे दाखवा, तो पाहू शकता तुम्ही. अं, कामठ्या बाजारामध्ये खूपच चांगला क्वालिटीचा लाल लाल खंदार गोरा आलेला आहे. दादा दाताला कसं आहे?
दोन
दोन दाताला दोन दात आहे मित्रांनो. अं, किंमत काय ठेवली याची?
चाळीस हजार.
चाळीस हजार किंमत ठेवली मित्रांनो. कामाची गॅरंटी का?
कामाची शंभर टक्के का
कामाची संपूर्ण गॅरंटी. शांत आहे ना एकदम?
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
जांभरून.
जांभरुण या गावची मित्रांनो शेतकऱ्याचा गोरा आहे. या बाजारामध्ये एकटे पण गोरे येतात. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा नंबर सांगा.
नंबर
दादा नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी.
हां, अं, या- किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर मित्रांनो किंमत कमी जास्त होईल असं. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो एक नंबर गोरा आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिलेला दादा, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता लाल कंधार गोरे मित्रांनो ह्या बाजारामध्ये खूपच येतात. पा- पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे. हाईटला पण गावरान आहेत का?
गावराने
गावरान आहेत मित्रांनो, सॉरी. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. अं, दाताला दाताला कसं आहे? अवदातामध्ये वासर आहेत मित्रांनो. हे कामाला पे- पेटीला कायला संपूर्ण कामाची गॅरंटी.
नाही, वखराला आणि गाडीला.
गाडी वखराला फक्त लावलेला आहे मित्रांनो. कोणाला हा पाहिजे असेल तर अं, तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ चौऱ्याण्णव एकवीस झिरो चार.
हां, किंमत किती म्हणली?
एक दहा.
एक लाख दहा हजार. कमी जास्त होईल ना? गाव कोणतं आहे?
मनुला, तालुका हदगाव मनुला.
हां, तर हदगाव तालुक्याच्या मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कामाची संपूर्ण गा- अं, वखराची फक्त आहे ना, गाडी वखराला गाडी वखराला लावायची गॅरंटी दिलेली आहे. अवध अवदातामध्ये वसरा आहेत मित्रांनो. हे येईन तुम्हाला फोन. तर पाहू शकता मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. अं, काय सांगली हो किंमत याची? हां, नव्वद हजार किंमत सांगायला तर अं, दाताला कसं आहे? आलीत का? कामाची गॅरंटी?
दिवसभर उघड आहे ना.
कामाची मित्रांनो संपूर्ण गॅरंटी आहे. तर तुमचं नाव काय?
निबरटा खाण्याचे अवताला दिवसभर निबट
फो फोन नंबर सांगा, फोन नंबर सांगा.
नऊ सहा झिरो चार चौतीस वीस बेचाळीस.
हां, नऊ सहा हां हां हां. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला काकाचा, ते कॉन्टॅक्ट करू शकता. हे पण जोड आहे तुमचा.
हा ते पण आहे.
या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो खूप मोठ्या मापात जोड आलेला आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. खूप मोठ्या मापात जोड आहे मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण बैल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. अं, पाहू शकता तुम्ही. काय म्हणली हो किंमत याची?
एकशे ऐंशी एक एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे आहे?
चौशे.
दा दाताला मित्रांनो चार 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 दाताला आहे.
सहा सात आठ सहा सात आठ हो.
तर सहा सहा दाताला मित्रांनो. अं, तर तुमचा फोन नंबर सांगा.
सांगा, नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा ऐंशी.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. गाव कोणतं आहे?
आकडा बाळा.
आकडा बाळापूरचे आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता. कामाची गॅरंटी संपूर्ण आहे दादा.
व्यापारी दादा शेतकऱ्याच्या बैला.
शेतकऱ्याचे बैल आहेत मित्रांनो, मोठा मोठा शेतकऱ्याचे बैल आहेत, या बाजारामध्ये आलेले आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे तुम्हाला. पाठी पाठीमागून पुढून दाखवतो.
तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे. आखाडा बाळापूरचा जोड आहे, शेतकऱ्याचा मित्रांनो जोड आहे, मोठ्या मापात जोड आहे. तर मित्रांनो पाहू शकता या, या ठिकाणी कामठा बैल बाजारामध्ये वडगावचे बैल आलेले आहेत. काय सांगली किंमत काकायची? ऐंशी हजार किंमत सांगायला तर दाताला आलीत का? कामाची गॅरंटी?
वणीच बसते
कामाची संपूर्ण गॅरंटी. मित्रांनो तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास त्र्याऐंशी तेवीस झिरो सात.
त्र्याहत्तर पन्नास हां, नाव काय?
मंगेश आवटे.
मंगेश आवटे मित्रांनो यांचा जोड आहे. सौद्या सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल ना? सौद्यामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. लहान मापात जोड आहे, कोणाला पाहिजे असेल तर संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी या बाजारामध्ये लहान मापाचे बैल खूपच भेटतात. तर दादा काय सांगली किंमत त्याची?
हॅलो भाऊ.
हां, नव्वद हजार किंमत सांगायला.
हो,
दाताला कसे आहेत काका?
चार सहा.
चार सहा दातामध्ये आहे. अं, कामाची गॅरंटी? कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. अं, किंमत थोडी कमी जास्त होईल दादा.
हां, seven six two zero eight two four seven eight nine.
तुझा फोन नंबर सांग. हां हां, गाव कोणतं आहे?
Dhanaj.
Dhanaj या गावचे आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो आज शेतकऱ्याचे खूपच चांगल्या क्वालिटीचे बैल या कामठा बैल बाजारामध्ये आलेले आहेत. अं, दादा काय किंमत सांगली होती?
एक पंधरा सांगायलो.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगाल. दाताला कसे आहे?
दाताला दाती आली दादा.
दाताला आलेत का? कामाची गॅरंटी?
फुल गॅरंटी आहे.
गाव कोणतं आहे तुमचं?
हिडोळी.
हिडोळी या गावची मित्रांनो आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. अं, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट त्रेसष्ट पंच्याऐंशी एकोणसत्तर.
हां, तर मित्रांनो पाहू शकता जोड एकच नंबर आहे. तुम्हाला पाठीमागून पुढून संपूर्ण दाखवतो. दादाचा नंबर दिलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर कामाची संपूर्ण गॅरंटी, कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो.
पूर्ण पूर्ण गॅरंटी आहे.
जोड पाहू शकता. हे तुमचं आहे का?
नाही नाही.
तुमचं आहे का? तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो पाठीमागून. तर मित्रांनो हाईटला अंगात पण एकसारखा जोड आहे, खांदे शिंगाला एकसारखा आहे. तर खूपच चांगला जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर कामात संपूर्ण गॅरंटी आहे. नंबर दिलेला आहे. या ठिकाणी पण गोरं खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये. पाहू शकता. काय सांगली किंमत याची? बावन्न हजार रुपये किंमत सांगायला. दाताला कसं आहे? दाताला दोन आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी पेटील आहे कामाला मित्रांनो, संपूर्ण कामाला लावलेलं आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर का गाव कोणतं आहे तुमचं?
दिग्रस कगाळे, तालुका जिल्हा हिंगोली.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस झिरो नऊ सत सत्तावीस एकोणऐंशी.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना मित्रांनो?
होईल ना, होईल ना.
सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याचं गोरा आहे मित्रांनो. कामाची संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याचे खूपच चांगल्या क्वालिटीचे ब बैल बाजारामध्ये आलेले आहेत. तर ती एक मित्रांनो एक जोड आहे. दाताला कसं आहे दादा हे? दाताला आलीत का? दाताला दाताला आलेले आहेत मित्रांनो, दात जुटलेले आहेत. हाईट पण अंगात पण एकसारखा जोड आहे. कि- गाव कोणतं आहे तुमचं?
तुमचा पंच्याहत्तर.
किंमत काय म्हणली? पंच्याहत्तर हजार किंमत सांगाल तर. अं, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर सांगा तुमचा. कमी जास्त होईल सौद्यामध्ये. नंबर सांगा. नंबर नाही का? नंबर सांगा.
मालक याला.
तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो पाहू शकता कामठ्या बैल बाजारामध्ये टॉप क्वालिटीचे बैल आलेले आहेत. अंगात अंगात पण हाईटला पण एकसारखा जोड आहे, खांदी शिंग एकसारखा मित्रांनो पाहू शकता. तुम्हाला पाठीमागून पण दाखवतो.
काका किंमत काय सांगली हो?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत किंमत सांगायची मित्रांनो. अं, कमी जास्त होईल ना?
होईल.
गाव कोणतं आहे तुमचं?
कवडी.
कवडी का? तर अं, किंमत क- सौद्या मित्रांनो कमी जास्त होईल. दाताला कसे म्हणले?
दाती आली.
दाती आलेत का? कामात संपूर्ण गॅरंटी.
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास पासष्ट चोपन्न सत्याऐंशी.
हां हां किंमत थोडी कमी जास्त होईल सौद्यामध्ये. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कामात संपूर्ण गॅरंटी आहे. मोठ्या मापाचा बैल जोडा आहे. दीड लाख रुपये किंमत सांगाल तर कमी जास्त होईल सौद्यामध्ये. मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा एक नंबर जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. दादा उभा सामना थोडं. काय सांगली किंमत त्याची? पाहू शकता मित्रांनो लहान मापाचा जोड आहे. काका काय किंमत सांगली व्हायची? पंच्याहत्तर हजार का? सांगा समोर समोर थांबा. पंच्याहत्तर हजार किंमत सांगाल मित्रांनो. अं, पाहू शकता जोड एकच नंबर आहे, लहान मापाचा जोड आहे. अं, गाव कोणते काका तुमचं? पंच्याहत्तर हजार किंमत ना? दाताला कशी आहे? दाताला सहा दात आहे मित्रांनो. अं, कामाची गॅरंटी. तुमचा फोन नंबर सांगा. ब्याऐंशी झिरो आठ एकोणतीस पंचवीस एक्याऐंशी. मित्रांनो किंमत अं, कमी जास्त होईल सौद्यामध्ये. मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल जोड नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता लहान मापाचे बैल खूपच बाजारामध्ये आलेले आहेत. तुम्हाला या बाजाराचा दोन व्हिडिओ येणार मित्रांनो, शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे पण येणार आहे. तर समोर पाहू शकता एक नंबर जोड आहे, लहान मापाचा जोड आहे. काय सांगली किंमत याची? सत्तर हजार किंमत सांगा. कामाची गॅरंटी कमी जास्त होईल ना किंमत?
Akash Suryawanshi.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर झिरो चार पंचवीस पंधरा.
हां, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो खूपच चांगला जोड आहे. काय सांगली का काय किंमत याची?
एकवीस.
एकवीस हजार, एक लाख एकवीस का? एक लाख एकवीस हजार रुपये किंमत सांगायला. तर अं, दाताला कसं आहे?
जाती जुळते.
दाते जुटलीत ना? अं, गाव कोणतं आहे तुमचं?
बामणी फाटा.
बावणी फाटा या गावचे आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर झिरो सात सोळा त्रेसष्ट चौदा.
हां, किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
कामात संपूर्ण गॅरंटी.
हो.
कामात संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. जोड पाहू शकता, ही एक आहे आणि ही एक आहे. तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो काकाचा नंबर दिलेला आहे. बामणा प- कोणतं गाव?
बामणी फाटा.
बाणी बामणी फाटा मित्रांनो या गावचे आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही एक नंबर काकाने गोरी आणलेली आहेत. गोऱ्याची क्वालिटी पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. गावरान गोरी आहेत मित्रांनो. पाठीमागून पाहू शकता तुम्ही. या गोऱ्याची मित्रांनो काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काका किंमत काय सांगली व्हायची? एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो, एक लाख वी- वीस हजार रुपये. दाताला कसं आहे? अलीकडेचं दोन आहे मित्रांनो, पलीकडे चार दाताला आहे. कामाची गॅरंटी संपूर्ण, कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणपन्नास चौऱ्याण्णव छत्तीस.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. मु- अं, गोऱ्याची टॉप क्वालिटी गोरी आहेत मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे. काका नाव काय तुमचं?
संभाजी जत्रा.
संभाजी दत्तरामजी मोवळ.
तर मित्रांनो, काकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी अं, प- पांढऱ्या कलरचा जोड आलेला आहे आपल्या कामठा बाजारामध्ये. द- काय सांगली हो काका किंमत याची?
यायची नव्वद हजार.
दाताला कसे आहे?
दाताला नेमकीच जात.
नेमकी काढीत का? अं, कि- किंमत कमी जास्त होईल ना?
होय.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
कांडली.
कांडली या गावचे मित्रांनो जोड पाहू शकता. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे, खांदेशिंग एकसारखा जोड आहे मित्रांनो. कांडली या ठिकाणी शेतकऱ्या जोड आहे. तर किंमत सौद्यामध्ये कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी एकोणसत्तर बहात्तर सेहेचाळीस.
हा, ऐंशी ऐंशी एकोणसत्तर बहात्तर सेहेचाळीस. मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. अं, फोन नंबर दिलेला आहे.
लावल्यानंतर पैसे द्यायचे पाहिजे.
कामाची संपूर्ण गॅरंटी.
गॅरंटी एक नंबर.
मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे शेतकऱ्याची बैल म्हणजे कामाची संपूर्ण गॅरंटी असते. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम शांत आहेत मित्रांनो, शेतकऱ्याचे आहेत.
किती राव तुमच्या उभट्या सऱ्याला लावून देतो तर दिवसभर. आणि काय सांगू, चार फुटाचा सर.
पाच फुटाच्या खंदाड्या.
मित्रांनो, सौदा चालू आहे या जोड जोडीचा. सौदा होते की नाही तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर.
याच्या उभाट्याला लावून देतो.
पिंगली गाव आहे का? पिंगली गावचे मित्रांनो शेतकऱ्या जोड आहे. घेणारे पण शेतकरी आहेत आणि देणारे पण शेतकरी आहेत. मित्रांनो, सौदा चालू आहे, तुम्ही पाहू शकता तुम्ही Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनलवर.
नंबर
नंबर सांगा तुमचा.
अठ्याहत्तर तेवीस डबल झिरो पंच्याहत्तर एकोणऐंशी.
हां. मित्रांनो, या गो- गोरे मालकाचा नंबर दिलेला आहे तुम्हाला. तर सौदा होते की नाही, सौदा झा- सौदा झाला असला तर ना नंबर घेऊन काय फायदा नाही, कारण शेतकरीच घेणार आहेत. द- सौदा झाला नाही मित्रांनो, सौदा चालू आहे. तर कोणाला दाताला दोन दोन दाती आहे मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी.
कामाची गॅरंटी देऊ का?
कामाची कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, पाहू शकता लहान मापाचे गोरे आहेत मित्रांनो. या गोऱ्या सौदा झालेला आहे. तर गोरे मित्रांनो केवढ्या सुटलेले आहेत तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे का. या गोऱ्या सौदा झालेला आहे कामठा बैल बाजारामध्ये. या गोऱ्या सौदा झालेला आहे. तुमच्या काका होता का?
हा.
काका केवढ्या सुटले?
माणूस होता.
छप्पनला.
छप्पन हजारला मित्रांनो अं, गो- सुटले. दाताला कसे ते?
अवधात दोन दात.
आमचा सौदा चालू असतो सेल गोरी इकली.
तर मित्रांनो, अलीकडे अवदात आहे, पलीकडचं द- दाताला दोन दात आहे मित्रांनो, सौदा झालेला आहे.
दोन दात.
तर पाहू शकता तुम्ही या क्वालिटीमध्ये कोणाला पाहिजे पाहिजे असेल तर अं, खरेदी करू शकता तुम्ही या ठिकाणी येऊन.
ते.